Ahilyanagar महानगरपालिकेचे शिवसेनेचे प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांच्या पत्नी माजी नगरसेविका सुनीता फुलसौंदर यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भगवान फुलसौंदर हे अहिल्यानगर महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर शिवसेनेकडून प्रथम महापौर झाले होते. शिवसेनेच्या विभाजनानंतरही फुलसौंदर हे ठाकरेंच्या शिवसेनेत कार्य करत होते. मात्र विधानसभा निवडणुकीनंतरच ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत किंवा राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचे सांगितले जात होते. मात्र आता अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक लागताच त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा शहरभर रंगत होती. आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी अर्ज दाखल केल्याने शहरातील राजकारणात खळबळ उडाली आहे. तर प्रभागाच्या विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांच्यासोबत जात असल्याचे भगवान फुलसौंदर यांनी व्यक्त केले आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीचा आज शेवटचा उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ आहे. त्यामुळे अनेक धक्कादायक जे आहे चित्र आता पाहायला मिळत आहे. जे शिवसेनेचे जे प्रथम महापौर आहेत त्यांनी आता राष्ट्रवादीमधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आपल्यासोबत शिवसेनेचे अहिल्यानगरचे प्रथम महापौर भगवान फुलसुंदर आपल्यासोबत आहेत. आपण राष्ट्रवादीकडून अर्ज भरलेला आहे, काय सांगा?
आपण सगळेजण पाहतायत की या नगर शहरात मी गेल्या 25 वर्षापासून समाजकारण करतोय, राजकारण आम्ही कधीच केलेलं नाही. आणि राज्यातले नवीन समीकरणं आपण पाहिलेले आहेत की राज्यामध्ये आता देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, हे सगळे लोक विकास कामासाठी एकत्र आले. मग आम्ही पण ह्या प्रभागात संग्राम भाईंच्या नेतृत्वाखाली गणेश भोसले असतील, संजय चोपडा असतील, प्रकाश भागानगरे असतील, आम्ही ह्या प्रभागाच्या विकासासाठी एकत्र आलेलो.
मागील लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्यावेळेस तुम्ही महाविकास आघाडीकडे केलेले होते, परंतु महानगरपालिकेला असं काय घडलं की तुम्हाला राष्ट्रवादीकडे यावं?
हे पहा, गेल्या 6-7 वर्षात राज्यामध्ये एवढे सत्तांतर झाली, उलथापालथ झाली, आम्ही आपल्या जागेवरच होतो. आणि मग ते जर विकास कामासाठीच्या याच्यावर एकत्र येत असतील, आम्ही एकत्र आलो तर काय वाईट, आमच्यात कोणतं काय दुश्मनी आहेत का काय, आम्ही बी समाजाच्या कामासाठीच एकत्र आलेलो.
काय प्रभागाचे प्रश्न राहणार आहेत समोर?
प्रभागाचे प्रश्न आता मला वाटतं प्रभागात बऱ्यापैकी 90% प्रभाग कॉन्क्रिटीकरण रस्ते झाले आहेत, उद्यानं झालेले आहेत. पाण्याचा प्रश्न थोडा बहुत आहे, तर तो सुद्धा प्रश्न आम्ही सगळे मिळून हातात हात घालून सोडवायचा प्रयत्न करू.
आपल्यासोबत उमेदवारी अर्ज भरलेले आहेत ताई, काय विजयाची किती खात्री वाटते?
100% वाटतं.
कसा प्रचार कसा चालू आहे?
चांगला चालू आहे आमचा.
या सगळ्यामध्ये आपल्याला जे पॅनल केलेलं आहे तो देखील आता तुमचं पूर्वाश्रमीचा शिवसैनिक आहे, काय सांगा?
मी महापौर झालो होतो त्यावेळेस हे सगळे माझे सहकारी चोपडाजी, भोसलेजी, भागानगरीजी हे सगळे आम्ही एकत्र काम केलेले आणि आता परत 5-10 वर्षानंतर परत एकत्र आलेले, प्रभागाच्या विकासासाठी एकत्र आलो.
शिवसेनेकडून राष्ट्रवादीकडे जाताना शिवसेनेकडून कोणाची बोलणी झालेली होती का? काही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला?
मी खरं म्हणजे कोणावरच नाराज नाही आहे. त्या पक्षाने मला भरभरून दिलेलं आहे आणि आपली हिंदू संस्कृती अशी की कोणाबरोबर गद्दारी करायची नाही आणि आपण त्यांना फसवलेलं नाही आणि मी पण फसवलं नाही आणि त्यांनी फसवलेलं नाही. त्याच्यामुळे मला कोणावर नाराज राहायचं काही कारण नाही. आम्ही प्रभागाच्या विकासासाठी एकत्र आलो.
नक्कीच प्रभागाच्या विकासासाठी जे आहे भगवान फुलसुंदर आता राष्ट्रवादीकडे गेल्याचं पाहायला मिळत आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.